कोविड घोटाळ्याला मातोश्री मान्यता दिली आहे. अमोल कीर्तीकर यांचं उमेदवारी घोषित करून उद्धव ठाकरे यांनी कोविड घोटाळा हे मातोश्रीचा संमतीने होत होता असा इशारा दिला आहे का? अमोल कीर्तीकरचा जोडीदार ज्याला कन्सल्टन्सी फी म्हणून 1 कोटी 20 लाख मिळाले, तो जेलमध्ये आहे. याच प्रकरणात अमोल कीर्तीकरला पण ईडीने बोलवलं होतं, बोलवलं आहे. त्याच्या खात्यात 1 कोटी 65 लाख गेले. अर्थ उद्धव ठाकरे साहेबांचा कोविड घोटाळ्याला घोटाळेबाजांना आशीर्वाद आहे. संजय राऊत यापूर्वीच याच कोविड घोटाळ्यात संजय राऊतची मुलगी, संजय राऊतचे भाऊ यांच्या खात्यात पण पैसे गेले आहेत. अशाच पद्धतीने सुजित पाटकर याच्या खात्यात पण पैसे गेलेले आहेत. आता सगळ्यात पहिलं तर मला संजय राऊतचं आणि उद्धव ठाकरेचं स्टेटमेंट का अजूनपर्यंत आलं नाही? आदित्य ठाकरे का मूग गिळून बसले आहेत? सूरज चव्हाणनी कबूल केलं की मी खिचडी कन्सल्टन्सी केली, त्याचा पैसा मिळाला. संजय राऊतनी हे नाही सांगितलं की त्याचा मुलीच्या खात्यात खिचडीचे पैसे आले नाही. संजय राऊतचा भाऊनी कबूल केलं की माझ्या खात्यात खिचडी घोटाळ्याचे पैसे आले. सुजित पाटकरच्या खात्यात पैसे आले, तो जेलमध्ये आहे. तर अमोल कीर्तीकर तपासाला समोर जात नाहीये चौकशीला. ते 1 कोटी 65 लाख त्यांनी खिचडी घोटाळ्याचे खाल्ले आहेत.